SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सकल मराठा समाजाच्या वतीने आष्टा शहरात मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आष्टा शहरातील हुतात्मा स्मारक येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच आष्टा गांधीनगर येथे स्वामी विवेकानंद अनाथ आश्रम यांना मराठा संघर्ष मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नधान्य वाटप करण्यात आले. तसेच हुतात्मा स्मारक येथे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना पुस्तके देखील देण्यात आली. तसेच मुख्याधिकारी मनोज देसाई यांच्याकडे मराठा भवनासाठी 10 गुंठे जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभव शिंदे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, धैर्यशील शिंदे, वरदराज शिंदे, अनिल पाटील, सुहास मेथे पाटील, ॲडव्होकेट मोहन पाटील, तुषार सूर्यवंशी, डॉक्टर नंदकिशोर आटुगडे, राकेश आटुगडे, सचिन मोरे, महेश गायकवाड, संदीप गायकवाड, कुणाल काळोखे यांच्यासह मराठा समाजातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.